MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. यंदाचं गणपती खड्ड्यातूनच जाणार आणि खड्ड्यातूनच येणार का, असा प्रश्न मावळ तालुक्यातल्या डोणेगावच्या रहिवाशांना पडलाय. डोण्यातनं शहराला जोडणारा हा आडले डोणे मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरती ठिकठिकाणी अनेक खड्डे पडलेत. या खड्ड्यातून रोज डोणेकरांचा प्रवास सुरू आहे. केवळ डोणेच नाही तर डोण्याच्या अलीकड पलीकडच्या पंचक्रोशीतले नागरिक याच रस्त्याने येत आहेत आणि त्याच रस्त्याने जात आहेत. आमच्या रस्त्या खड्ड्यावर पडलेल्या रस्त्यांची दुरुस्ती करा अशी मागणी डोणेकर करतायत.
मी गबळू मारुती वाघमारे, डोणेगावचा रहिवासी. ह्या रोडची जी दुरावस्था आहे, याच ठिकाणी मुलांना शाळेसाठी जावं लागतं, काही मुलांना हिंजवडीचा मार्ग शा कामासाठी जावं लागतं, परंतु ह्या रस्त्याची बरीच दुरावस्था झालेली आहे. तर त्वरित दिवड, ओवळे, डोणे, आडले, शिवणे हा र- रस्ता जाण्या येण्यासाठी एक पाच सात गावात मिळून हा रोड आहे, तरी ह्या रोडचं काम व्हावं अशी आमची ग्रामस्थांची इच्छा आहे.
माझी विठ्ठल आरुटे, डोणे. तर अ, मला रोज पाचण्याला जायला लागतं सकाळ संध्याकाळ, तर खड्ड्यातून खूप त्रास होतो, कंबर द- दुखायला लागले त्याच्यामुळे.
माझं नाव विशाल विठ्ठल वाघमारे. आम्ही कामानिमित्त इकडे हिंजवडी जात होतो, पण खड्ड्या खुड्यातून आमची खूप दुरावस्था होती.
तर माधू चांदेकर, डोणे गावचा रहिवासी. आम्हाला मुलांना जावा इथनं गाडी जावं घेऊन यायला जायला लागते, पण ह्या रोडच्या समस्येमुळं आम्हाला खूप त्रास होतो आणि <clears throat> याचं काहीतरी निवारण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.